नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. मंगळवारी सेन्सेक्स आणि निफ्टी पुन्हा एकदा घसरणीसह बंद झाले. मिड कॅप निर्देशांक सपाट पातळीवर बंद झाला आहे, तर स्मॉल कॅप निर्देशांक वाढीसह बंद झाला आहे. गेल्या 3 महिन्यात पहिल्यांदाच असे घडले आहे की देशांतर्गत शेअर मार्केट 3 दिवस सलग घसरणीसह बंद झालेला आहे. मंगळवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स 456 अंकांनी घसरला आणि 72,944 वर बंद झाला. निफ्टी 125 अंकांनी घसरला आणि 22,148 वर बंद झाला. निफ्टी Bank निर्देशांक 288 अंकांच्या घसरणीसह 47,485 वर बंद झालाय, तर निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक 44 अंकांच्या घसरणीसह 49,237 वर बंद झालाय. हॅथवे केबल आणि डेटाकॉम कंपनीने सुट्टीच्या दिवशी जानेवारी मार्च तिमाहीचे निकाल जाहीर केले. 25 रुपयांपेक्षा स्वस्त शेअर्स असलेली ही कंपनी तोट्यातून नफ्यात परत आली आहे. शेअर्स एका वर्षात 50% वाढले. मंगळवारी कंपनी 2 टक्क्यांच्या वाढीसह 21.15 रुपयांवर बंद झाली आहे. वर्षभरापूर्वी कंपनीला 14.6 कोटी रुपयांचा तोटा झाला होता, परंतु आता 2023-24च्या जानेवारी मार्च तिमाहीत नफा 35 कोटी रुपये इतका झाला आहे. कंपनीचा रेव्हेन्यू वाढलाय. कंपनीचा रेव्हेन्यू 7.3 टक्क्यांनी वाढून 493.4 कोटी रुपये इतका झालाय. वर्षभरापूर्वी कंपनीचा रेव्हेन्यू 460 कोटी रुपये इतका होता. कंपनीचा एबिटाही वाढलेला आहे. एबिटा 26.6 टक्क्यांनी वाढून 80.4 कोटी रुपये इतका झालाय. वर्षभरापूर्वी एबिटा 63.5 कोटी रुपये इतका होता, तर मार्जिन्स 13.8 टक्क्यांवरून 16.3 टक्क्यांपर्यंत वाढले. TATA communications. TATA communications कंपनीने सुट्टीच्या दिवशी आपले निकाल जाहीर केले. TATA group कंपनीचा नफा आणि मार्जिन घटले, परंतु उत्पन्न वाढले. गुरुवारी या निकालाचा परिणाम शेअरवर दिसून येईल. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.33 टक्क्यांनी घसरला आणि 1883.75 रुपयांवर बंद झालाय. जानेवारी मार्च तिमाहीत कंपनीचं उत्पन्न वाढले. कंपनीचे उत्पन्न 24.6 टक्क्यांनी वाढून 5691.7 कोटी रुपये इतके झाले. वर्षभरापूर्वी कंपनीचे उत्पन्न 4568.7 कोटी रुपये इतके होते. त्याचप्रमाणे कंपनीचा एबिटाही वाढलेला आहे. एबिटा 2.1 टक्क्यांनी वाढून 1056.3 कोटी रुपये इतका झालाय. वर्षभरापूर्वी कंपनीचा एबिटा 1334.3 कोटी रुपये इतका होता, तर कंपनीचे मार्जिन 22.6 टक्क्यांवरून 18.6 टक्क्यांवर घसरले. एका आठवड्यात TATA communication शेअर 6 टक्क्यांनी घसरलाय, तर हा स्टॉक 3 महिन्यात 10% आणि वर्षभरात 50 टक्क्यांनी वाढलाय. प्रमोटर्सने तारण ठेवलेल्या सर्व शेअर्सची पूर्तता केली आहे. 2023च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत एकूण स्टेकपैकी 3.14% शेअर्स तारण ठेवले होते. त्याचवेळी जानेवारी मार्च तिमाहीत एकही शेअर तारण ठेवलेला नाही. प्रमोटरकडे सध्या 58.86% इतका हिस्सा आहे.
इन्फोसिस. इन्फोसिस कंपनी गुरुवारी आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर करेल. यावेळी निकालासोबतच मार्गदर्शन, नियुक्ती आणि डील पाईपलाईन यासह अनेक बाबी लक्षात ठेवल्या जातील. कंपनीने गेल्या 4 वर्षाच्या उत्पन्न वाढीच्या बाबतीत TCSला मागे टाकले आहे. गुरुवारच्या निकालात कंपनीचे मार्जिन आणि एबिटा कमी होण्याची अपेक्षा आहे. यावेळच्या निकालांवर कंपनीने गेल्या तिमाहीत किती भरती केल्या आहेत आणि सध्या सुरू असलेल्या व्यवसायात नेमणूक करण्याबाबत काय योजना आहे यावर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. गेल्या वर्षी कंपनीने कॅम्पस हायरिंगही बंद केले होते. ICICI Lombard. ICICI Lombard कंपनीने सुट्टीच्या दिवशी आपले निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा 19% वाढून 520 कोटी रुपयांवर पोहोचला आहे, की जो वर्षभरापूर्वी 437 कोटी रुपये इतका होता. कंपनीचा GDPI म्हणजेच ग्रॉस डायरेक्ट इन्कम 22% वाढून 6,073 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. संपूर्ण वर्षभरात कंपनीच्या GDPमध्ये 17.8% आणि नफ्यात 11% वाढ झाली आहे. सरासरी इक्विटीवरील परतावा गेल्या वर्षीच्या तुलनेत 17.2 टक्क्यांवरून 17.8 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. त्याचबरोबर कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 6 रुपये डिव्हिडंड ही जाहीर केलेला आहे. एकंदरीत ICICI लोम्बार्डचा निकाल हा चांगला लागलेला आहे. Angel one. Angel one कंपनीने देखील सुट्टीच्या दिवशी आपले निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा 27.3 टक्क्यांनी वाढून 340 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. गेल्या वर्षी कंपनीचा नफा 267 कोटी रुपये इतका होता. त्याचबरोबर कंपनीचे उत्पन्न 64.3 टक्क्यांनी वाढून 1357 कोटी रुपये झाले. एबिटा 37.2 टक्क्यांनी वाढून 529.7 कोटी रुपये इतका झालाय. कंपनीचे मार्जिन 46.7 टक्क्यांवरून 39 टक्क्यांवर घसरले आहे. गेल्या ट्रेडिंग सत्रात शेअर अर्ध्या टक्क्यांनी वाढून 2851.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HDFC bank. HDFC बँकेची 20 एप्रिलला बोर्डाची मोठी बैठक होणार आहे. मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत HDFC बँकेच्या ठेवी डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत 7.5 टक्क्यांनी वाढून 23.8 लाख कोटींवर पोहोचलाय. त्याचवेळी तिमाही दर तिमाही आधारावर 1.6% वाढीसह ग्रॉस लोन 25.08 लाख कोटी रुपये होते. Vodafone idea. Vodafone आयडियाने 74 अँकर गुंतवणूकदारांकडून एकूण 5400 कोटी रुपये उभारले. ह्या अँकर गुंतवणूकदारांच्या यादीत GQG Partners, UBS, Morgan Stanley, Citigroup, Australian Super, Fidelity, Quant आणि मोतीलाल ओसवाल यांसारख्या मोठ्या नावांचा समावेश आहे. या सर्व अँकर गुंतवणूकदारांपैकी GQG भागीदारांनी अँकर गुंतवणूकदारांसाठी राखून ठेवलेल्या एकूण स्टॉकपैकी सुमारे 26% शेअर्स खरेदी केले आहेत. पाच देशांतर्गत म्युच्युअल फंडांनी 11 योजनांद्वारे सुमारे 16% हिस्सा खरेदी केला आहे. यामध्ये HDFC large आणि मिड कॅप फंड आणि बडोदा BNP Paribas multi cap फंडाच्या नावांचा समावेश आहे. Vodafone idea follow on public म्हणजे FPO ऑफरद्वारे एकूण 18,000 कोटी रुपये उभारण्याचा विचार करत आहे, की जो 18 एप्रिल रोजी सुरू होणार आहे. 10 ते 11 प्रति शेअर संभाव्य किंमत बँड असणार आहे. ही ऑफर 22 एप्रिल म्हणजे सोमवारपर्यंत खुली असेल. 16 एप्रिल मंगळवार रोजी हा स्टॉक 12.92 रुपयांवर बंद झाला होता.
कंपनी हा निधी कुठे वापरणार आहे? तर कंपनीने म्हटले आहे की FPO मधून जमा झालेला निधी 5G network launch करण्यासाठी वापरला जाईल. 15 एप्रिल रोजी पत्रकार परिषदेत वोडाफोन आयडियाचे CEO अक्षय मुद्रा म्हणाले की वोडाफोन आयडिया निधी उभारण्यासाठी 6 ते 9 महिन्यानंतर 5G network सुरू करेल. वोडाफोन आयडिया ही भारतातील एकमेव दूरसंचार कंपनी आहे की जी सध्या 5G network देत नाही. रिलायन्स जिओ आणि भारती एअरटेलने गेल्या वर्षी देशभरात 5G सेवा सुरू केली आहे. Adani group. Adani ग्रुपने Ambhuja cement आपली हिस्सेदारी वाढवली आहे. Adani ग्रुपने कंपनीमध्ये 8,339 कोटी रुपयांची अतिरिक्त गुंतवणूक केली असून वॉरंट प्रोग्राम अंतर्गत एकूण गुंतवणूक 20,000 कोटी रुपये इतकी केली आहे. यासह कंपनीतील ग्रुपची भागीदारी 63.2% वरून 70.3% इतकी झाली आहे. यासह कंपनी अशा स्थितीत पोहोचली आहे की जिथून ती तिची वाढ वाढवू शकते आणि सन 2028 पर्यंत तिची क्षमता जवळजवळ दुप्पट करून 140 MTPA करण्याचे लक्ष्य गाठू शकते. गेल्या सत्रात Ambhuja सिमेंटचा शेअर सुमारे 2% वाढीसह 617 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Ambhuja सिमेंटच्या स्टॉकने गेल्या 3 वर्षात आपल्या गुंतवणूकदारांना 105% इतका परतावा दिलाय, तर एका वर्षात स्टॉकने 57% अधिक वाढ नोंदवली आहे. 2024 मध्ये आतापर्यंत हा स्टॉक 18% वाढलाय. स्टॉकने 3 महिन्यात 70% इतका परतावा दिलाय, तर एका महिन्यात हा स्टॉक सुमारे 3% वाढलाय. मार्च महिन्यात म्युच्युअल फंड्सने अनेक स्टॉक्समधून त्यांची गुंतवणूक कमी केली आहे. म्युच्युअल फंड्सने स्टॉकमधील गुंतवणूक कमी करणे किंवा काढणे यासाठी अनेक कारणे असू शकतात, परंतु साधारणपणे जेव्हा स्टॉकने त्यांच्या अपेक्षेनुसार परतावा दिलेला असतो आणि त्यांना असे वाटते की स्टॉकला मर्यादित परतावा मिळेल किंवा तो कमी होण्याची शक्यता आहे किंवा स्टॉकची कामगिरी फंडाच्या अपेक्षेपेक्षा विचलित झाली आहे, अशा वेळेस म्युच्युअल फंड्स आपली गुंतवणूक कमी करताना दिसून येतात. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालामध्ये नुवामाने अशा शेअर्सची माहिती दिली आहे की ज्यामध्ये म्युच्युअल फंडांनी आपली गुंतवणूक कमी केली आहे अथवा काढून घेतली आहे, ते आता आपण पाहूयात. SBI mutual fund. SBI mutual फंडाने मार्च महिन्यात श्रीराम Finance, जिओ फायनान्शियल आणि ABB मधून आपली संपूर्ण गुंतवणूक काढून घेतली आहे. श्रीराम Finance ने गेल्या एका वर्षात 85% परतावा दिलाय. जिओ फायनान्शियलने 2024 मध्ये 55% इतका परतावा दिलाय आणि ABB इंडियाने 105% इतका परतावा दिलाय. Kotak mutual funds. Kotak mutual फंड्सने मार्च महिन्यात लॉरस लॅब, गोदरेज ॲग्रोवेट आणि आयशर मोटर्समधून आपली संपूर्ण गुंतवणूक काढून घेतली आहे. या तिन्ही स्टॉक्सने 2024 मध्ये आतापर्यंत मर्यादित परतावा दिलाय. लॉरेन्स लॅबचा गेल्या एका वर्षात 41% इतका परतावा मिळाला आहे, तर 2024 मध्ये आतापर्यंत स्टॉक फक्त 3% वाढलाय. गोदरेज ॲग्रोवेटने एका वर्षात 21% इतकी वाढ केली आहे. त्याचवेळी आतापर्यंत 2024 मध्ये स्टॉकचा परतावा हा निगेटिव्ह नकारात्मक झाला आहे. आयशर मोटर्सने एका वर्षात 35% इतकी वाढ नोंदवली आहे. 2024 मध्ये आतापर्यंत स्टॉक केवळ 5% वाढला आहे.
नुवामा अहवालानुसार ॲक्सिस म्युच्युअल फंडने मार्चमध्ये L&T Mindtree, HUL आणि IOCL मधील आपली संपूर्ण गुंतवणूक काढून घेतली आहे. त्याचबरोबर निपॉन इंडिया म्युच्युअल फंडने अपोलो हॉस्पिटल्स, इंडियन रिन्युएबल्स, सेरा सॅनिटरीमधून आपली संपूर्ण गुंतवणूक काढून घेतली आहे. क्वांट म्युच्युअल फंडने मंगलम सिमेंट, CIE automotive आणि KPI ग्रीनमधून आपली संपूर्ण गुंतवणूक काढून घेतली आहे.